की आम्ही जे आता आम्ही सकाळपर्यंत जे आलोय, आमचं एक पाच दहा मिनिटं आमचं म्हणजे मन देखील असं समाधान होईल की तुम्ही प्लॉटवर आल्यानंतर की ते तुम्ही गणित देखील करू शकत नाही, एवढं मन आमचं समाधान होईल. तुम्ही जर आला तर आमचं नशीब समजतो आम्ही, तुम्ही आमच्या प्लॉटवर आल्यानंतर आमचं नशीब समजतो मी म्हणतो.
ह्या ऐका, ह्या आठ दिवसात <laughs> शंभर टक्के. काय तुम्हाला सांगतो की विषय, अं, आता मी इथून उठतानाच तुम्ही माझ्या स्टेटसला ती तारीख आणि वार, म्हणजे दोन दिवस सोडून ती वारीकन तार माझं तुम्ही इथंच हे करून स्टेटस ठेवा, म्हणजे तुम्हीच कुणीतरी एखादी टाईप करून त्या तारखेला मी होतील.
हा
पण आज जाणं गरजेचं आहे, कारण
नाही साहेब, तुम्ही काय विनंती कर,
तुम्ही सांगा तारीख.
हो का सर?
झोपा आजच्या दिवस झोपा, उद्या दहा अकरा वाजेपर्यंत तुम्हाला आम्ही सोडतो.
काय म्हणालोय काय सगळ्यांचेच येणार काय नाईट झाल्या, ट्रॅव्हलिंग आहे, सकाळी दहाला करेक्ट येत नाही असं
एक दिवस जरा थांबला
दहाला तुम्ही
तुम्ही सातला म्हणजे तुम्ही
तुम्हाला कुठेही जमवणार नाही.
रात्री जाऊन चढ चढ त्रास करून घेण्यापेक्षा
कुठं या म्हणजे तिथं आम्ही येतो.
दोन मिनिटं का सर, सकाळपासून सदतीस एकर ते तुडवून प्लस
काय
तुम्ही पण जरा रेस्ट घेतल्यासारखं होतं.
तुमच्या पायाचं एवढंच
तुम्ही बी रेस्ट घ्या.
ऐका की हे तुमचा एरिया, तुमचा एरिया उरकायसाठी डायरेक्ट इथे येऊन जेवण केलं म्हणजे ऐका, सगळं चाललंय कशासाठी चाललंय, पोटासाठीच चाललंय तुमचं किंवा माझं सुद्धा.
रेस्टसाठी आमच्या प्लॉटला नाही या चालत. होय.
भलं काही जर झालं, मी कसं जर म्हणलो तर थोडा तरी माझा नकळत तर स्वार्थ असणार, पण मग तुमचा एरिया उरकायसाठी घ्यायचा म्हणून मी जेवण सुद्धा केलं नाही. का तर ते एक तास वायपट जाईल आणि जेवण केलं की थोडस म्हणजे पळायला जरा थोडस म्हणजे मंदपणा येईल, म्हणून जेवण सुद्धा सकाळपासून केलं नाही. ही खरीच गोष्ट आहे.
आता एक केळी खाल्ल्या पाच वाजता आम्ही सगळ्यांनी.
आणि एकदा सुद्धा म्हणजे काम असताना एकदा सुद्धा विशेष म्हणजे मला जांभळी सुद्धा येणार नाही आणि येत पण नाही.
आम्हाला माहिती आहे की आम्हाला माहिती आहे, आम्ही अनुभव घेतलोय आम्ही.
<laughs>
पण साहेब काय बी करा खरं तुम्ही थांबा. आणि उद्या सकाळी तुम्ही सातला म्हणलं तर सातला, आणि कोथळीला फक्त चार प्लॉट आहेत आणि इथे काय दोन चार प्लॉट असेल तेवढंच,
त्या रूटनच जाणार, आता जाता साहेब
तुम्ही इथनंच जायला पाहिजे
नाही तर दुसरं कुठेच प्लॉट नाही.
त्या रूटनच जाणार तुम्ही. आता जरी गेला तर तेच
मिरजला.
आणि साहेब त्याच मार्गात जाणार आहे तुम्ही.
रूट आहे
तुम्ही जायला त्याच मार्गे वाटा.
आणि कोथळीच्या पलीकडे तीन किलोमीटर बी नाही तुम्ही मिरजत जाता पुलावरनं,
मिरजत जायला पुलावर.
ऐका,
तीन किलोमीटर देखील नाही.
सगळं खरं आहे, पण उद्या सकाळी तिथे येणार. आता काय झालंय, जवळजवळ वीस एक गाड्या, वीस ते पंचवीस गाड्या महूद आणि पंढरपूरला स्थायिक असतील. मला ते उद्या करणं करणं हे करणं सकाळी पहाटेच येणार आहे.
साहेब तुम्ही दहा अकरा वाजता तिथे पोहोचता हो, काय बी करा करा ऍडजस्ट करून थांबा आमच्या.
<laughs> तुम्ही काय करता, स्टेटस ठेवा.
साहेब.
मी काय म्हणतोय,
नाही नाही, मी काय म्हणतो मग आता, कारण काय मार्ग तुम्ही म्हणता तसं मग एकदा पुढं मग ते आठ
थांबा, काय बी करून थांबा.
हा तुम्ही इथंच टाईप करा आता तुम्ही.
तुम्ही तुम्ही मग तेच सांगा मग कसं तुम्हाला पण ती अडचण नको.
हा या आठवड्यातलं आठ दहा दिवसातली तुम्ही तारीख घ्या, त्या तारखेला मी हजर राहतो.
तुम्ही पहाटे आलाय साहेब, तुम्हाला परत अकरा वाजता आमची पाठवतो आम्ही.
हा कसं करूया.
ते नाही बोलली आता अकरा वाजले, क्लोजिंग करायला बारा वाजले
आणि
बारा एक वाजले.
बारा एक वाजणार साहेब, हे सगळं तुम्ही ऍडजस्ट करणार सगळे.
म्हणताना म्हणलं
नाही, ऐका की मला नाही झोप झाली तर पण माझं पुढचं उद्याच मी नाही थांबवू शकत, कारण सगळे मला सारखेच आहे.
दुसरं काही नाही सर.
ठीक आहे ठीक आहे साहेब, आपण काय तसं करूया,
ते मात्र लांबचे तेवढे समजून घेऊन
हा ऐका, आज मी तीन दिवसात जवळजवळ कमीत कमी रोजचा वीस किलोमीटरचा प्रवास असेल चालत.
समजून घेतो आम्ही, पण असू दे असू दे
हा आज किती तुमच्या प्लॉटवर गेलो का तुम्ही तिथंच थांबणार, ह्यांच्या प्लॉटवर आलं की ती किती पळवणार आहे, किती काय करणार आहे असं आहे.
सर
आज तर मला वाटतं वीस किलोमीटरच्या वरती मी चाललो असेल.
सर. आता त्याच्यावर आता आपण हे नको, तुम्हाला वेळ होणार आहे.
साहेब, कुठल्या दिवशी येणार आहे तुम्ही तारीख सांगा की म्हणजे अंदाजे.
हो का?
तुम्ही एक दोन ते तीन दिवस सोडून तुम्ही तारीख इथंच इथं स्टेटस ठेवा.
हो, पर्याय मार्ग तुम्हीच तारीख द्या, विषय संपला.
आताच माझ्या मोबाईल.
एक मिनिट.
द्या, द्या.
ते ऐका, दहा दिवसाची तारीख देऊया, म्हणजे शेड्यूल पण दहा दिवसात होते आणि दहा दिवसात व्हिजिट आणि परत आपल्याला शेड्यूल पण घ्यायला बरं पडतं.
सत्तावीस.
तसं करूया.
हा, तसं चालतंय.
एक शेड्यूल पण होते आणि त्यांची परत शेड्यूल आणि एक व्हिजिट होत्या.
हा हा पंधरा दिवसात तसंच करूया. एक नंबर.
हा, बरोबर.
एक तारीख घ्या.
आज आज वीस तारीख आहे, तीस तारीख किंवा एक तारीख फायनल करूया.
तीस तारीख करा.
तीस किंवा एक.
झाले.